नमस्कार, मी shilwant ingle तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे shilwant ingle vlog. आजचा ब्लॉग खास ग्रामीण खेडेगावातील दुकानदारासाठी असेल, कारण यात अत्यंत एक महत्त्वाची माहिती आहे. 2 ते 3 दिवसा अगोदर काही लोक माझ्या किराणा दुकानावर आले आणि माझी आई असताना त्यांनी माझ्या आईला सांगितलं की तुमच्या मुलाने लाईटची ऑर्डर केलेली आहे, पण मी कोणत्याही प्रकारचे ऑनलाईन ऑर्डर केलेली नाही. आणि ते माझ्या आईला खोटं नाटं सांगून माझ्या आईकडून पैसे घेऊन आणि बोगस माल देऊन हे पसार झालेले आहे. एकदम निकृष्ट दर्जाचा माल हा दुकानदाराच्या मस्तकी मारत आहे. मी तुम्हाला ते लाईट दाखवतो. हे पाहू शकता, या प्रकारचा बॉक्स ते घेऊन येतात आणि एकदम असा बोगस माल बाजारामध्ये याची किंमत पाहिली तर 20 ते 30 रुपये या लाईटची किंमत आहे. आणि हा अशा प्रकारे लाईट आहे. जर आज अकोला जिल्ह्यामध्ये हे सर्वत्र खेडेगावात फिरत आहे, कदाचित तुमच्याही खेडेगावात येतील आणि तुमची फसवणूक करतील. त्यासाठी तुम्ही सावध राहणं अत्यंत गरजेचं आहे, कारण fourwheelr गाडीमध्ये माल घेऊन हे प्रत्येक खेडेगावात जातात आणि प्रत्येक दुकानावर जर एकटी बाई दिसली तर तिला सांगतात की तुमच्या घरच्यांनी ऑनलाईन ऑर्डर केलेली आहे आणि तुम्हाला हे ऑर्डर घ्यावंच लागते. जर खोटं नाटक सांगून एकदम बोगस माल ते आपल्या मस्तकी मारत आहे. तुम्ही त्यांना बळी पडू नका. या प्रकारचे हे बिल देतात साई इलेक्ट्रिकल्स, हे बघू शकता तुम्ही. त्यांचा नंबर तुम्ही खाली पाहू शकता. या नंबरवर तुम्ही जर संपर्क केला तर ते तुमच्याशी उलट उत्तरं देतात, कारण एक नंबरचे फ्रॉड लोक ते खेडेगावात फिरत आहेत. त्यासाठी मी तुम्हाला अत्यंत कळकळीची विनंती करतो, बळी पडू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.